बत्तीस जणांना ठेवते गुपचूप, स्वतः बोलते खूपच खूप. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे जीभ. लाकूड कापतो, लाकूड तासतो, आऊत गाडी करून देतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे सुतार. एक पासुनी बारा इतकी असते याची धाव, भिंतीवरती व हाती शोभे, आठवते का नाव? उत्तर आहे घड्याळ. सर्वात मोठे माझेच पान, पंगतीमध्ये मजला मान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे केळीचे पान. सोने घेतो, चांदी घेतो, दागदागिने करून देतो. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे सोनार. गोष्ट आहे मी अशी, मला घेता तुम्ही खाण्यासाठी, मात्र मला तुम्ही खात नाही. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे ताट. तीन अक्षरांचे माझे नाव, वाचा उलटे किंवा वाचा सरळ. मी आहे प्रवासाचे साधन, सांगा पाहू माझे नाव.
उत्तर आहे जहाज. अशी कोणती संपत्ती आहे जी वाटल्याने वाढते? उत्तर आहे ज्ञान. संपूर्ण गावभर मी फिरते, तरीही मंदिरात जायला मी घाबरते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे चप्पल. रस्ता आहे परंतु गाड्या नाहीत. घरे आहेत परंतु माणसे नाहीत. जंगल आहे पण प्राणी नाहीत. नदी आहे पण पाणी नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे नकाशा. ना खातो मी अन्न, ना घेतो मी तुमच्याकडून पगार, तरीही देतो पहारा दिवस रात्र. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे कुलूप. अशी कोणती गोष्ट आहे जी फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा गरमच राहणार? सांगा पाहू. उत्तर आहे गरम मसाला.